नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रणजीतसिंह मोहिते पाटलांना चहूबाजूंनी घेरण्याचा प्रयत्न. भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात पक्षाकडून कारवाईला सुरुवात झाली आहे. भाजप आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात आता सहकार विभागानं कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेत आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्यावर ठपका ठेवला असल्यानं त्यांना त्यांच्या शंकर सहकारी साखर कारखाना संचालक पदावरून का अपात्र ठरवू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या शंकर सहकारी साखर कारखान्याचे आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील हे अध्यक्ष असून या कारखान्याला भाजप सरकारनं मोठं आर्थिक पॅकेज दिलेलं आहे. मात्र आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी पक्षविरोधी काम केल्याच्या तक्रारीनंतर दोन दिवसांपूर्वी त्यांना पक्षातून निलंबित का करण्यात येऊ नये म्हणून कारणे दाखवा नोटीस बजावली होती. आता यानंतर लगेचच त्यांच्या ताब्यात असणाऱ्या शंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावरून अपात्र का ठरवू नये अशा पद्धतीची नोटीस दिली असून सोळा जानेवारीपर्यंत त्यांना उत्तर देण्यास सांगण्यात आलंय. यावेळेत जर त्यांनी आपले म्हणणे सादर न केल्यास त्यांचे संचालक पद रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे आता रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली आहे.